हाय, गावाकडं आल्यात पण सगळं लक्ष तिकडंच, पुण्याकडं, लेकरा बाळांकडं.
पुण्याकडं.
शंभर फोन झाला असत्याला आतापर्यंत. मागाशी व्हिडिओ केला होता पण त्या भाऊजीला बोलायचं होतं ना, त्याच्यामुळे कट केला कट केला. हा बघा, ही फोटो इकडे लावलेला आहे असा, तुम्हाला दाखवलाच मागच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्यो फोटो इकडे लावलाय, इकडे लावायच्यात तर ती खिळा घुसनात म्हणून ती काय लावलाच नाही. तर आता चला तुम्हाला एक गोष्ट दाखवते. आमच्या जाऊबाईचं पण घराचं काम करायचंय ना, मग कामात काम होऊन जाईल म्हणल्या. मग त्या आल्या त्या, मग त्यांना म्हणलं <clears throat> तुम्हाला दाखवते तोरण. ही छोकलीच्या पप्पाच्या गाडीतलं हाय, त्यांना लय अडचण व्हायला लागली म्हणून त्यांना लय गाडीला सजवलं होतं पहिल्या डा ड्रायव्हरनं, आणि मग त्यांना सगळं तुडू तुडू टाकलं. मग कुणी लावलंय
मी लावलंय तिथं. मी
चांगलं दिसतंय की पण.
कुणी लावलंय
मी
बघ, तोंड इथं होता का तुम्ही लावायला?
तोंड काय विचरा की छकुलीला विचरा की मग बोला.
मी
तुम्हाला तोंड आहे का बघा आधी.
हाय तोंड. तर हे दुसरं घेतलंय,
घेत विकत घेतलंय का बनवलंच?
बनवलंय म्या,
उलट धरलंय का पैसा आहे.
सहज म्या बनवलंय इकायसाठी.
हम्म मग काय तर लय भारी बनवते ते.
छान आहे का?
हम्म.
पण घरात बसतच नाही.
<laughs> मग.
हे तोरण कसं वाटतंय, मस्त वाटतंय का नाही? आता हे तुम्हाला उलट दिसत असेल, चला आपण सरळ बघू. हा बघा, हे डिझाईन असे आहे. कोणाला बनवायचं असलं तर आम्हाला ऑर्डर द्या, आम्ही ऑनलाईन पाठवतो. पण ह्याची किंमत लय आहे बरं का.
हॅलो. हा,
हा बघा, असं नाव, जे नाव पाहिजे ते नाव बनवून भेटेल तुम्हाला, फक्त ऑर्डर करा.
गावाकडे नाही. हम्म.
किंमत लय आहे पण ह्याची, कारण हे दोराच आहे बघा चमकीचा, असा चमक आहे पूर्ण चमकीचा आहे, त्याच्यामुळे दाराला लावलं की चमकतं या.
चौकशी केली आणि किंमतच सांगा नाही अजून. किंमतच सांगा नाही.
छान आहे ना?
हम्म.
हो बघा, एवढं माझ्या दाराची चौकट लय मोठी आहे, त्याच्यामुळे ते बसतच नाही.
तो ना त्याला नाही का काल बी फोन केला, केवढ्याला डंपर सांगतो सांगतोच म्हणतोय.
आतल्या दाराला बसल आहे का ना?
हम्म.
हा, चोवीस हजार.
म्हणलं जयंतीला लावायला.
पाहिजे होतं असं.
आ ताटावरला पण होतंय की बनवायला येतंय की.
हा, मला काल सांगत होता बरोबर. जाऊ दे ना, कुठलं तरी एक घेतलेलं परवडून आपल्याला काय घेणं.
तर कोणाला आवडलं असलं असलं तर सांगा, आम्ही नाव बिव टाकून तुम्हाला मस्तपैकी करून तुमच्या पत्त्यावर पोहोच करू.
मला नाही घ्यायचं रे वाळू,
खाली लटकन असे लावलेले आहे ते, हे बघा असे
तुझ्यासाठीच बघतो ना वाळू. मला काय करायचं वाळू मग? आ
असे लटकन आहे. थांबा तुम्हाला एकदा दाखवतेच पसरून.
हा, डबकी एक डंपर टाकणार आणि वाट्या पुरते. हम्म. मला नाही घ्यायची, तुझ्यासाठीच बघतो. बाळ म्हणलं होतं वाळू बघा म्हणून.
हा बघा,
चालतंय, ठीक आहे, चालतंय.
हा एकदम फंटॅस्टिक.
हा चालतंय.
पाहिजे तसे डिझाईन पण बनवून भेटेल तुम्हाला.
ते नाही माहिती मी ते विचारतो मी तरी पण.
खवडी सारखीच घेते आम्हाला त्याच्यामध्ये. बघ.
बघा बसल्या बसल्या.
ए यार का चला ना मग पटकीन, परत वेळ होईल.
चला चला चला.
चला आता आम्ही चाललोय फिरायला बाजारला. आज आमच्या भाळवणीचा ते जीवरचा बाजार आहे, तर आम्ही जीवरला निघालो या.
हॅलो.
आणि ही ही ताईला पण ह्यांना पण यायचंय ना बाजारला, त्याच्यामुळे ह्या पण निघाल्या त्या आमच्या संगच, आम्हाला पण निघालं.
त्रेचाळीस आहेत ते पहिले नेलेले आहेत ते एकशे सहा एकावन्न बॉक्स. त्रेचाळीस बॉक्स तिथनं भरायचे फक्त.
ही इथं लावायचंय बरं का, पण त्या तिथं तिथं खिळच नाही, मग त्याला खिळं ठोकायला लागेल आता.
फक्त पिओ दोनशे साठचा आहे ना,
ही भिंतीत तर काय खिळ खिळ भिंतीत तर काय खिळं जात नाही, तर त्यामुळे ते आता चौकटीलाच मारायला लागणार आहे.
दोनशे साठ बॉक्स पिओ आहे ना तिथं, फक्त त्रेचाळीस बॉक्स भरायचे. तिथे गेल्यावर मनीषला फोन करायचा, त्रेचाळीसच बॉक्स भरायचे.
आणि ही पाहिजे तेवढं लांबतंय पण, त्याच्यामुळं काय अडचणच नाही.
हा आणि पहिले चंदनला जा, चंदनचे
हे बघा
ते दुसरं बसतंय इथं.
दोन पिओ येते आणि परतीचे नाही का, लखनचा एकच बॉक्स आला,
ते दुसरं नाही बसत,
आतनं बसवायचं, बाहेर नसतं बसवायचं.
परतीचे येते. तिकडं कोणच नाही ना.
आत नसतं का बाहेर ना?
या चौकटीला आतनं. तुम्ही इथं माणसाने हिला
अरे चंदनला आहे ना
आणि मग
लावलंय त्या ठिकाणी नाही.
लखन ह्याचा परतीचा पिओ येणार आहे.
दरवाजा तुम्ही सांगा आता, ते आत नसतंय का बाहेर नसतंय? हे म्हणतात आत न लावायचं,
मग कुठनं असतंय?
तिकडून आली की तिकडून घेऊन ये,
दरवाजा लावायचा पुन्हा कसा?
कुठनं असतंय? गुगलला सर्च करा बरं.
नाही तिकडं कोण असलं तर त्यांना पाठव,
अहो बाहेर नसतंय व,
मग बाहेरनच म्हणते तिथं ती ही
नाही तर आम्ही पिओ आल्यावर
अगं ती
लावली का नाही तिथं
आहे ना
त्या बाई त्या नुसतं
नाही.
आपण डायरेक्ट त्याला
लाकडाच्या चौकटीला.
लाकडाला.
कुलदीपला पाठवतो, मग परत त्याला दोनशे द्यायचं.
मला वाटलं भिंतीला म्हणतात.
लाकडालाच असतं कुठं असतं?
कुणाला नेमका मेंदू नाही,
तीन
असंच राहील.
भटीवर गेल्यापासून मेंदू तळून खाल्ला बहुतेक थोडा थोडा.
तर बॉक्स आहे, दोन बाय दोनशे दोन आणि एक दोन बाय चारचा आहे ना.
हा तुम्हीच खाल्लाय मी.
आणि हा हे पडदा इथं पण छान दिसल, इथं ह्याला लावल्यावर आहे का नाही.
कुलदीपला हा
आता घराला झेंडा लावायचा, पाडव्यालाच लावायचा झेंडा लावायचा. झेंडा पण धुवून हे ठेवलाय, आता त्याला इस्त्री करायची फक्त, धुतलाय आता इस्त्री फक्त करायची.
दोन दोन तुला जायचं असेल तर जा.
तर चला, हे माझी परस कुठे का? चार्जर परस मध्ये टाक.
दोन बॉक्स फक्त एक
माझी चावी कुठे गाडीची?
तुझी पेन कुठं आहे? ही तुझीच पेन आहे का?
हा माझीच आहे. माझी जम्पर घे का एक, मनमावला द्यायचा आहे. तर चला एक ब्लाऊज पीस ब्लाऊज घेते. माझी मोठी बहीण का नाही मला जम्पर शिवणार आहे, माझा वाढदिवस जवळ आलाय ना, त्याच्यामुळं चांगला देखील यातला एक, ह्याच्यातला कडक कपाटातला.